Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शिवपुरी येथे तीज सण उत्साहात साजरा. कळंब तालुक्यातील शिवपुरी येथे पारंपरिक पद्धतीने तीज सण उत्साहात साजरा करण्यात आला. बंजारा समाज हा सण गेल्या कित्येक वर्षापासून साजरा करतो. या सणात महिला डपडीवर तालधरीत सामूहिक नृत्य करीत देवाला आडवितात. डपडीच्या तालावर व सामूहिकरित्या बंजारा गीत गात बंजारा नृत्य करीत देवाला आडवितात. डपडीच्या तालावर सामूहिकरित्या बंजारा गीत गात बंजारा नृत्य करून अनेक प्रकारचे सादरीकरण करतात. दर सालाबादाप्रमाणे याही वर्षी बंजारा समाजाने पारंपरिक पद्धतीने तीज या सणाला उत्साहात सुरुवात केली होती. या तीज सणामध्ये बंजारा गीत डपडीवर सामूहिकरित्या गाऊन नृत्य करीत अनेक आविष्कार दाखविण्यात आले. डपडीचा ताल व गाण्याचा सूर ठेका धरीत एकाच वेळी गीत व नृत्य करीत बंजारा वेशभूषा आविष्कार दाखविले. या आविष्काराने प्रेक्षक श्रोते मंत्रमुग्ध होऊन आविष्कार पाहत होते. तांड्यातील नाईक लक्ष्मण राठोड, तांड्यातील कारभारी प्रवीण कवडू राठोड, डाव पळसराम रोडबा चव्हाण, विजय राठोड, सरपंच हसमुख राठोड, देवराव बक्षी राठोड, श्याम आडे, रतिलाल आडे, अरविंद आडे, रमेश राठोड, प्रताप आडे, भाऊसिंग राठोड, देवसिंग राठोड, कवडू चव्हाण, भिकू चव्हाण, प्रभाकर राठोड, अभिराज आडे सह बंजारा समाज व गावातील जनतेची लक्षणीय उपस्थिती होती. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.